महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा तिढा अखेर सुटलाय. भाजपचे देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होणार आहेत. सर्वार्थानं महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याचं नेतृत्व करताना फडणवीस यांच्या समोर अनेक आव्हाने असतील. या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया यापैकी कुठली अशी महत्त्वाची आव्हाने असतील ती. पहिलं, लाडकी बहीण योजना. महायुतीला विधानसभा निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळवून देणारी योजना म्हणजे अर्थातच लाडकी बहीण योजना. विधानसभा निवडणुकीच्या काही महिन्याआधी ही योजना तत्कालीन मुख्यमंत्री शिंदेंच्या नेतृत्वाखालील सरकारनं सुरू केली होती. आधीच कर्जबाजारी असणाऱ्या महाराष्ट्राला या योजनेमुळे आर्थिक ताण सहन करावा लागतोय. त्यामुळं एकीकडं ही योजना सुरूच ठेवत महाराष्ट्राच्या तिजोरीवर पडणारा आर्थिक ताण कमी करण्याचं मोठं आव्हान फडणवीस यांच्या समोर असेल. बेरोजगारी कमी करणं. महाराष्ट्राची आर्थिक घडी मजबूत करताना मोठ्या प्रमाणावर रोजगाराची निर्मिती करण्याचं आव्हान सरकारचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्यावर असेल. मागील अडीच वर्षात विरोधकांनीही महायुती सरकारला रोजगाराच्या मुद्द्यावरून वेळोवेळी घेरलं होतं. अशा परिस्थितीत आता फडणवीस यांना बेरोजगारी कमी करण्यासाठीचं मोठं आव्हान पेलावं लागणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या नशिबातलं नैसर्गिक संकट अजूनही थांबलेलं नाही. त्यातच भाजपच्या निवडणूक जाहीरनाम्यात शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचं आश्वासन देण्यात आलंय. शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळताना येणाऱ्या अडचणी, शेतमालाच्या हमीभावाचे प्रश्न, शेतकरी आत्महत्या थांबवणं, शेतकरी कर्जमुक्त करणं या आव्हानांना मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांना सामोरं जावं लागणार आहे. राज्याच्या बाहेर पडणारे उद्योग. थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र हा देशात पहिल्या स्थानावर असल्याचं महायुती सरकारने सांगितलं. मात्र मागील पाच वर्षात महाराष्ट्रातून काही उद्योग हे राज्याबाहेर गेले. यावर विरोधकांनीही महायुती सरकारवर टीकेचा भडीमार केला. महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला पळवण्याचा आरोप विरोधकांनी केला होता. त्याला आता उत्तर म्हणून महायुती सरकारनं काही नवीन आणि मोठे असे प्रकल्प महाराष्ट्रात आणले. आता भविष्यात अशाच नवीन उद्योग प्रकल्पांची संख्या वाढवण्याचं आव्हान फडणवीस यांच्यासमोर असेल. मराठा आणि ओबीसी आरक्षण. मागील अडीच वर्षात मनोज जरांगे यांच्या रूपानं मराठा आरक्षण तर लक्ष्मण हाकेंच्या रूपानं ओबीसी आरक्षणाचा मुद्दा राष्ट्रात तापला आहे. मनोज जरांगे यांनी सातत्याने देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केले आहेत. अशा परिस्थितीत मुख्यमंत्र्यांची शपथविधी झाल्यानंतर पुन्हा आंदोलन सुरू करू असा इशारा मनोज जरांगे यांनी आधीच देवेंद्र फडणवीस यांना दिलाय.
त्यातच आता फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार आहेत. त्यामुळं जरांगेंच्या आंदोलनाला मुख्यमंत्री म्हणून फडणवीस हे कसे हाताळतात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा हाताळताना ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्यांनाही न दुखावता येणारी भूमिका फडणवीस यांना घ्यावी लागेल. महायुती समन्वय. मागील अडीच वर्षात महायुतीच्या मुख्य तीन पक्षांसह मित्रपक्षांमध्ये नेत्यांनी समन्वय ठेवल्याचं दिसलं. आता सत्तेतील समीकरणं बदलली आहेत. त्यामुळं अडीच वर्षापूर्वीची परिस्थिती आता राहिली नाही. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेससह मित्रपक्षांना सोबत घेऊन फडणवीसांना सरकार चालवावं लागणार आहे. अशा परिस्थितीत निकालानंतर काहीसे नाराज असलेल्या एकनाथ शिंदेंचीही मर्जी फडणवीसांना राखावी लागेल. ही काही महत्त्वाची आव्हानं फडणवीसांना शपथविधी सोहळ्यानंतर तातडीनं हाताळावी लागतील. शिवाय ऐनवेळी या आव्हानांमध्ये वाढ झाली तर त्यांनाही तोंड देत फडणवीसांना सरकार चालवावं लागणार आहे. Sakshi Kanse, news state Maharashtra.